आपल्या देशात औषधी वनस्पती मुबलक प्रमाणात आहेत. त्यांचा उपयोग व्याधी बऱ्या करण्यासाठी होतो. आपल्या परिसरातील काही झाडांना तर हिरव्या देवता म्हणतात. मात्र एकीकडे औषधी वनस्पतींचा ऱ्हास होत असून दुसरीकडे अशा औषधी वनस्पती ओळखणाऱ्या व्यक्तीही दुर्मिळ झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील वाकीघोल, धनगरवाडा, म्हासुर्ली परिसरात काही धनगर बांधव आजही अशा वनस्पतींचं जतन संवर्धन करतायत. तसंच वनस्पतींपासून बनवलेल्या औषधांचा पुरवठाही त्यांच्याकडून केला जातोय. पूर्वीच्या काळी आयुर्वेदाला मोठं महत्त्व होतं. आयुर्वेदिक औषध देणारे वैद्य गावागावातील मुख्य चौकात, पारावर, देवळामध्ये दिसत होते. पण अलीकडच्या काळात एकीकडे औषधी वनस्पती दुर्मिळ होत चालल्या तर दुसरीकडे डोंगरांमध्ये मिळणाऱ्या औषधी वनस्पती ओळखणाऱ्या व्यक्तींची संख्या कमी होत चालली आहे. या पार्श्वभूमीवर राधानगरी गगनबावडा तालुक्यातील काही धनगरवाड्यामधील धनगर बांधव पिढ्यानपिढ्या औषधी वनस्पतींचा वापर करतायत. रानावनात सापडणाऱ्या दुर्मिळ औषधी वनस्पतींची या धनगर बांधवांना इत्यंभूत माहिती आहे. ही मंडळी या औषधी वनस्पतींची गावोगावी जाऊन विक्री करतायत. वनस्पतीनुसार औषधाचं महत्त्व आणि त्याचा शरीराला होणारा फायदा याची माहिती या मंडळींकडून मिळतीये. पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा व्यवसाय त्यांनी आजही सुरू ठेवलाय.
म्हापसा, पणजी, मडगाव, कोलवा, साखळी, बिचोली, वास्को, केरी, सावंतवाडी, वेंगुर्ला, कसाल, कुडाळ, देवगड, रत्नागिरी, चिपळूण, महाड, पनवेल, दादर, कल्याण, महाबळेश्वर, वाई, पाचगणी, खटाव, वडूज, कोरेगाव, पुसेगाव, सांगली, सातारा, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, जत, मंगळवेढा, डफळापूर, अकलूज, भोज, बारवाड, वाडी, कुरुंदवाड, औरवाड, गौरवाड, दत्तवाड, धनवाड, टाकळी, कोसरवाड, हेरवाड, तेरवाड, जमखंडी, अतनूर, रायबाग, कुरुंदवाडी, रामनगर, मंचे, लोंढा, देसूर, नंदगड, दिवी, जांबोटी, कुमकुमी, तुडये, रातुलगाव, बेकोळी, हळू हरोळी, सरोळी, बेरडगाव, बाजारगाव, इब्रामपूर, गौसत, आंबरवाडी, डुक्करवाडी, बागलगड, शिवणगे, डड्डी, काळकुंद्री, कागणी, वसूर, बिकिंग्र, दाटेआळी, तुर्लीआळी, महागाव, निसरी, अडकूर, आंब्रोळी, सातवणे, दाटे, सांबर, कुंभरी, काळकुंद्री, कागणी.
काय आलं? ते काय करतो बाबा तुला ऊस जात आणि सारखं नको तू जाऊन गाडी आला तू रे गाडी नको संग संग बरोबर मालक माल तुला घेऊन नको. आज नसलं बघू त्याला परवाची गाडी जाऊन ये गाडी हप्त्या वाटत तर.
कडुनिंब, तुळस, कोरफड, अडुळसा, कुडा या आयुर्वेदामध्ये पाच महत्त्वाच्या औषधी वनस्पती आहेत. त्याचा औषधी वापर केला तर अनेक रोगांपासून मुक्ती मिळू शकते. आपल्या परिसरामध्ये अनेक औषधी वनस्पती असतात, मात्र त्याकडं आपलं दुर्लक्ष होतं. नैसर्गिकरित्या तयार झालेल्या वनस्पतीजन्य औषधांचं सेवन केलं तर जीवन निरोगी आणि दीर्घायुषी ठरू शकतं, असा सल्ला देखील या मंडळींनी दिलाय.